लोकांनी वाद तयार केला, काही कोणी प्रश्न उपस्थित केले, तर उदयजी तुम्हाला मी सांगू इच्छितो की साहित्य संमेलन असो, नाट्य संमेलन असो, विश्व मराठी संमेलन असो, वाद निर्माण झाला नाही तर ते मराठी संमेलन होऊच शकत नाही. वाद निर्माण करणं हा आपला स्थायी भाव आहे, कारण आपण संवेदनशील लोक आहोत, आपण इमोशनल लोक आहोत. त्यामुळे वाद, विवाद, प्रतिवाद हा झालाच पाहिजे. यातनंच खऱ्या अर्थानं मंथन होऊ शकतं. आणि हे मी म्हणत नाही, एक कुवलय माला नावाचं आठव्या शतकात लिहिलेलं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये आठव्या शतकामध्ये मराठी माणसाचे वेगवेगळे गुण आणि काही अवगुण देखील सांगितलेले आहेत. आणि त्यातलं एक त्यांनी जो चॅप्टर तयार केलेला आहे तो कलहशील अशा प्रकारचा त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेला आहे. आणि मराठी माणसाला कलह करायला देखील आवडतो असं आठव्या शतकात त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका. अशा प्रकारचे संमेलन आपण करत राहायचे. कोणी नावं ठेवतं, कोणी चांगलं म्हणतं, त्यातनंच चांगलं मंथन होतं आणि अजून चांगलं करण्याची शक्ती आणि बुद्धी आपल्याला मिळत असते.